आताच्या धावपळीच्या जगात heart attack चे धोके वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. कमी वयाच्या लोकांना या समस्येचा सामना करावा लागतो आहे. वाढत्या कोलेस्ट्रॉलमुळे heart attack ची समस्या जाणवते असं म्हणतात आणि याबाबत प्रसिद्ध कार्डिओथेरोसिक डॉक्टर नरेश त्रेहान यांनी या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्रेहान यांनी कोलेस्ट्रॉल आरोग्यासाठी फायदेशीर असलेल्या तेलाबाबत माहिती सांगितली आहे. डॉक्टर त्रेहान यांनी म्हटलंय की कोलेस्ट्रॉल शरीराचा महत्त्वाचा घटक असतो. आपलं शरीर स्वतः कोलेस्ट्रॉल निर्माण करतं. कोलेस्ट्रॉल वाईट नसतं, जास्त प्रमाणात असलेलं कोलेस्ट्रॉल धोकादायक असतं. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण खूप जास्त नसेल तर काहीच समस काहीच समस्या नाही आहेत, पण तुमचं शरीर स्वतः कोलेस्ट्रॉल निर्माण करतं आणि ते कंझ्युम करतं. कोलेस्ट्रॉलला मेंटेन ठेवण्यासाठी तुम्ही डाएटमध्ये बदल करू शकता. म्हणजेच येलो बटरऐवजी तुम्ही व्हाईट बटर वापरू शकता. हे आरोग्यासाठी खूप चांगलं ठरतं कारण ते प्रोसेस नसतं, असं डॉक्टर त्रेहान यांनी म्हटलंय. डॉक्टर त्रेहान यांच्या माहितीनुसार शरीरासाठी तेल खूप गरजेचं आहे, परंतु हायड्रोजेनेटेड ऑइल, ज्याला वनस्पती घी असं म्हणतात, ते शरीरासाठी खूपच हानिकारक असतं, कारण ते आर्टरी क्लॉगिंगचं कारण बनतं. आर्टरी क्लॉगिंग म्हणजे धमन्यांमध्ये प्लेक जमा होणं, ज्यामुळे ब्लड फ्लो कमी होतो. ही एक गंभीर समस्या आहे ज्यामुळे हृदय स्ट्रोकचा धोका वाढतो. लिक्विड फॅट सॅलिड सॉलिड फॅटपेक्षा चांगलं असतं, कारण लिक्विडमध्ये मोनोसॅच्युरेटेड फॅट असतं आणि सॉलिडमध्ये पॉलिसॅच्युरेटेड फॅट असतं. मेडिटेरियन डाएटमुळे heart attack चा धोका कमी होतो. डॉक्टर नरेश त्रेहान सांगतात की लोक मेडिटेरियन डाएट फॉलो करतात त्यांना heart attack चा सर्वात कमी धोका असतो. मेडिटेरियन पदार्थात ऑलिव्ह ऑइल वापरलेलं असतं. असं म्हटलं जातं की ऑलिव्ह ऑइल हेल्थसाठी सगळ्यात जास्त बेस्ट ऑइल आहे. डॉक्टर त्रेहान यांच्या माहितीनुसार ऑलिव्ह ऑइल खूप महाग असतं, त्यामुळे सर्वांना ते परवडणारं नसेल. लोकांनी दर सहा महिन्यात ऑइल बदललं पाहिजे. तुम्ही सनफ्लॉवर ऑइल वापरू शकता, राईस ऑइल किंवा मस्टर्ड ऑइलचाही वापर करू शकता. त्यांनी सांगितलं आहे की प्रत्येक ऑइलमध्ये काही ना काही कमी असते, त्यामध्ये हानिकारक द्रव्य असू शकतात.